सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा पैठण आयोजित गाथा सप्तशती राज्यस्तरीय कविता महोत्सवाचे आयोजन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पैठण येथे करण्यात आले होते. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सत्यशिला तौर आणि उद्घाटक प्राध्यापक निशिकांत आलटे हे होते. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी अशोक गायकवाड, प्रमुख अतिथी म्हणून धनंजय गव्हाले, प्राध्यापक रामचंद्र झाडे, शिवाजी हुसे, सर्जेराव जिगे यांची विशेष उपस्थिती होती. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन के.बी.शेख यांनी केले, तर प्रमुख कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक स्वामी बोबडे यांनी केले. यावेळी मराठवाडा साहित्य परिषदेचे संचालक प्राध्यापक संतोष तांबे, प्राध्यापक संतोष गव्हाणे, महेंद्र नरके, कवी लक्ष्मण खेडकर, प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय डूमरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
पैठण शाखेच्या वतीनं आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं गाथा सप्तशती राज्यस्तरीय कविता महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. या कविता महोत्सवासाठी विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या गाथा सप्तशती कविता महोत्सवाचे सन्माननीय अध्यक्षा आमच्या भगिनी डॉक्टर सत्यशिला तौर मॅडम, त्यांचं मी प्रथमतः पैठण शाखेच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय निशिकांत आलटे सर, जे या
माता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचार कार्यास विनम्र अभिवादन करतो. गाथा सप्तशती कविता महोत्सव या महोत्सवाचे अध्यक्ष आमच्या भगिनी डॉक्टर सत्यशिला तौर मॅडम, या महोत्सवाचे उद्घाटक आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय
सर, डुंबरे सर आणि सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषदेची स्थापना केली. मी तर असं होतं की या सगळ्या साहित्य व्यवहाराला कंटाळून की आपण स्वतंत्र काहीतरी वेगळं करू आणि एकटंच म्हणून तिफन दोन हजार नऊ मध्ये तिफन त्रैमासिकाची सुरुवात केली. आणि अशा काळामध्ये जिगे सर आणि मी एकत्र आलो. वास्तविक पाहता सरांचं नाव मी ऐकून होतो. आम्ही एका तालुक्यात
चालत्या नजरा.
वा.
तत्पूर्वी तसं आम्ही दंड कविता कार्यक्रमाच्या निमित्तानं दंड घालून देत असतो की कवीनं प्रस्तावना करायची नसते, पण एक शब्दाचा फक्त अर्थ मी तुमच्यासमोर ठेवू इच्छितो, तो कवितेमध्ये येतोय. कवितेमध्ये आफताब हा शब्द आलेला आहे आणि आफताब हा शब्द माझ्या माहितीनुसार उर्दू भाषेतून आलेला शब्द आणि त्याचा अर्थ आहे सूर्य, प्रकाश, उज्ज्वलता.
आफताब.
कवितेचं शीर्षक आहे तू जाळत्या नजरा. नाव आफताब करणी काळोखाची बदनाम तू तेजस्वी सूर्यास केले आहे. नाव आफताब करणी काळोखाची बदनाम तू तेजस्वी सूर्यास केले आहे. लावला पदर नरकाने नाकाला तुझ पुढ्यात कौर्यही थिटे पडले आहे. पांघरून माणसाची कातडी इथे पावलो पावले हिंस्र स्वापदे फिरत आहेत. पांघरून माणसांची कातडी इथे पावलो पावले हिंस्र स्वापदे फिरत आहेत. फोडण्या बुभुक्षित नजरा आणि जाळण्या विषारी नखे तू सौदामिनी झाली पाहिजे. शाही सुलतानी सत्तेची बेधुंद मस्ती इथे सैतानी पिलावळ कळ्यांशी छळते आहे. शाही सुलतानी सत्तेची बेधुंद मस्ती इथे सैतानी पिलावळ कळ्यांशी छळते आहे. फाडण्या सैतानी कोथळा सोड भाबडी श्रद्धा आता तुलाच शिवबा होणे आहे.
वा, क्या बात.
दुर्जनांचा कर्दन काळ पांचाळीचा पाठी राखा पाहुनी वर्तमान भांबावला पुरता. दुर्जनांचा कर्दन काळ पांचाळीचा पाठी राखा पाहुनी वर्तमान भांबावला पुरता. वाटत नाही येईल रक्षवया कोणी कृष्ण द्रौपदे तूच सुदर्शन बनले पाहिजे. रोखून नजरेत ज्वालामुखी ठेव चित्तात सदा जिजाऊ अहिल्या साऊची नीती. रोखून नजरेत ज्वालामुखी ठेव चित्तात सदा जिजाऊ अहिल्या साऊची नीती. गर्वाने सांग तू लेक या स्वराज्याची कधी न होणार छळण्या कुण्या गिधाडाची छाती. कशास पेटवता मेणबत्त्या आता नकोत ती श्रद्धांजलीची कोमेजलेली फुले.
वा.
कशास पेटवता त्या मेणबत्त्या आता नकोत ती श्रद्धांजलीची कोमेजलेली फुले. रोजच गुदमरतो श्वास कळ्यांचा इथे होण्या रणचंडकी करूया आता आकाश खुले. होण्या तिला रणचंडकी करूया आता आकाश खुले, करूया आता आकाश खुले. धन्यवाद.
पहिला प्रयत्न सादर करते. रोज काही जिंकण्याची धाव आहे, रोज काही जिंकण्याची धाव आहे, गाठणे पैलतिरीचा गाव आहे, गाठणे पैलतिरीचा गाव आहे. जीवनाला अर्थ देती ग्रंथ मोठे, जीवनाला अर्थ देती ग्रंथ मोठे, दक्ष व्हावे सांगण्याचा भाव आहे, दक्ष व्हावे सांगण्याचा भाव आहे.
भार सारे सोपवूनी मुक्त व्हावे, भार सारे सोपवूनी मुक्त व्हावे, तारण्याला एकनाथी नाव आहे, तारण्याला एकनाथी नाव आहे. पाखरांची झेप मोठी आसमंती, पाखरांची झेप मोठी आसमंती, सांजवेळी उंबऱ्याचा ठाव आहे, सांजवेळी उंबऱ्याचा ठाव आहे. संयमाने सोडवावी क्लिष्ट कोडी, संयमाने सोडवावी क्लिष्ट कोडी, आयुष्याचा गूढगामी डाव आहे, आयुष्याचा गूढगामी डाव आहे.
खूप म्हणजे खूप प्रेम आहे, पण हल्ली ती मला भेटतच नाही. तसं माझं तिच्यावर खूप म्हणजे खूप प्रेम आहे, पण हल्ली ती मला भेटतच नाही. संसाराच्या रहाट गाडग्यात जवळ आलेली हुलकावणी देऊन जाते, माझ्या मिठीत येतच नाही. एकेकाळी दररोज संध्याकाळी आणि कितीतरी कातर वेळी हळूच येऊन मला बिलगायची. एकेकाळी दररोज संध्याकाळी आणि कितीतरी कातर वेळी हळूच येऊन मला बिलगायची. आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगात मला खंबीरपणे साथ द्यायची. आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगात मला खंबीरपणे साथ द्यायची. खरं सांगू, आता जगण्याच्या या धावपळीत खूप थकल्यासारखं वाटतं. खरं सांगायचं तर आता जगण्याच्या या धावपळीत खूप थकल्यासारखं वाटतं. आयुष्याला तिचीच खूप गरज आहे असं मनापासून वाटतं.
नाव मित्रा गावाकडे येऊन जा. थकल्या बापाला थकल्या बापाला थकल्या बापाला धीर थोडा देऊन जा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. वाट पाहते घर आणि वाट पाहते माती, वाट पाहते घर आणि वाट पाहते माती, जिव्हाळा जपलेली विसरू नको नाती. जन्मदात्या आईला डोळे भरून पाहून जा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. उतार वयात बाप खातो जीवाला, उतार वयात बाप खातो जीवाला, कामातून थोडा वेळ काढ बोलायला, पश्चाताप मनातला त्यांच्या तू काढून जा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. गल्लीतला गल्लीत तुझ्या नावाचा किती बोलबाला, बालपणीचा दोस्त आमचा साहेब झाला, अभिमान मित्राचा तू वाढवून जा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. गाव नाही विसरत तुला, तू नको विसरू, पैशाच्या नादात पाय नका घसरू, सोबत येत नाही काही मन जरा आवरत जा. अधून मधून मित्रा गावाकडे येत जा. अधून मधून मित्रा गावाकडे येत जा. माया आणि मातीची वेडी बघ माया, तुला पोसायला झिजविली काया, कवीचा गोड सल्ला तू ऐकून पहा. अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा, अधून मधून मित्रा गावाकडे येऊन जा. धन्यवाद.
स्वातंत्र्याची भाषा भारतीयांना नाही कळाली, हीच सुवर्ण संधी गोऱ्या लोकांना मिळाली. स्वातंत्र्याची भाषा कळू लागली जेव्हा, पेटून उठले क्रांतीवीर तेव्हा. स्वातंत्र्याची पहाट अशी तशी नाही उगली. सुभाषचंद्र बोस, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू यांसारख्या वीरांनी प्राणाची आहुती दिली. क्रांतीवीरांनी फुलवलेल्या स्वातंत्र्याच्या मळ्यात तिरंगा हा सन्मानाचं फुल आहे. माझा तिरंगा माझी जान आहे. जिथं तिरंगा तिथं भारतीयांची शान आहे. क्रांतीवीरानंतर सैनिक लढतो आहे म्हणून राजकारण करणाऱ्यांना इथं मोकळं रान आहे. त्याग, शांतता, प्रसन्नता आणि गती प्रगतीचा तिरंगा ध्वज प्रतीक आहे. तिरंग्याचे हे गुण समजून घेणं अति गरजेचं आहे. तिरंगा झेंडा आहे अति पवित्र. तिरंगा हा फडकवताना आता हात ते अपवित्र. खरा स्वातंत्र्यवीर नाही होणार केव्हा लाचार, नाही करणार तो केव्हा भ्रष्टाचार. भ्रष्टाचार न करणाऱ्यालाच आहे तिरंगी ध्वजाला स्पर्श करण्याचा अधिकार.
आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबवतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घामा गाळण त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. काळ्या मातीची आम्ही लेकरे, काळ्या मातीची आम्ही लेकरे, तिच्याशी आमचा इमान, अहो तिच्याशी आमचा इमान. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आसमानी सुलतानी संकट येती, आसमानी सुलतानी संकट येती, आम्ही मानत नाही हात, अहो आम्ही मानत नाही हात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात, अहो घाम गाळण त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही. धन्यवाद.
माझी जी कविता आहे त्यात एक मुलगा देवाला विनवतोय की देवा मला तू मोबाईल कर. तो देव आणि त्या मुलाचा संवाद मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. कवितेचं शीर्षक आहे देवा मला मोबाईल व्हायचंय. रात्री आई मोबाईल उशाशी ठेवी, रात्री आई मोबाईल उशाशी ठेवी, उठता सकाळी प्रथम त्यालाच ती पाही, उठता सकाळी प्रथम त्यालाच ती पाही. तिच्या कुशीतली ऊब मला आता मिळतच नाही, तिच्या कुशीतली ऊब मला आता मिळतच नाही. ती ऊब मला पला परत आता मिळवायची आहे, ती ऊब मला आता परत मिळवायची आहे. देवा मला मोबाईल व्हायचंय, देवा मला मोबाईल व्हायचंय. ऑफिसमधून आल्यावरही हल्ली बाबा बिझी राही, ऑफिसमधून आल्यावरही हल्ली बाबा बिझी राही. कधी व्हॉट्सअप, कधी फेसबुक, कधी इंस्टाग्राम पाही. माझा कॉन्टॅक्ट नंबर देवा त्यांच्या लिस्टमध्येच नाही, माझा कॉन्टॅक्ट नंबर देवा त्यांच्या लिस्टमध्येच नाही. फॅमिलीपेक्षाही महत्व ज्याला त्या ग्रुपमध्ये मला राहायचंय, फॅमिलीपेक्षाही महत्व ज्याला त्या ग्रुपमध्ये मला राहायचंय. देवा मला मोबाईल व्हायचंय, देवा मला मोबाईल व्हायचंय. घरात असले तरी आई बाबा एक एकटेच बसतात, घरात असले तरी आई बाबा एक एकटेच बसतात, मोबाईल पाहतात आणि एकटेच हसतात. गप्पा नाही, मस्ती नाही, हरवली ती मज्जा, गप्पा नाही, मस्ती नाही, हरवली ती मजा. मला त्यांच्यासोबत मनसोक्त जगायचंय, मला त्यांच्यासोबत मनसोक्त जगायचंय. देवा मला मोबाईल व्हायचंय, देवा मला मोबाईल व्हायचंय. आई बाबा असतात कामात व्यस्त, आई बाबा असतात कामात व्यस्त, रिकाम्या वेळेत त्यांचा मोबाईलच दोस्त आहे. मला लावल्यात भरपूर शिकवण्या, मला लावल्यात भरपूर शिकवण्या, समर कॅम्प आणि खेळ, त्यांच्या सहवासात राहायला मिळतच नाही वेळ. मला त्यांचा पक्का दोस्त व्हायचंय, देवा मला मोबाईल व्हायचंय. माहितीये माझ्यासाठी करतात ते कष्ट, माहितीये माझ्यासाठी करतात ते कष्ट, माझी चिंता आणि काळजी त्यांनाच आहे फक्त. खाऊ आणि खेळण्यांचा नको भडीमार, खाऊ आणि खेळण्यांचा नको भडमार, खोड्या केल्या तरी हल्ली मिळतच नाही मार. मला माझा हक्काचा मार खायचा आहे, देवा मला मोबाईल व्हायचंय. मंदिरातला हरिपाठ आता घरीच झाला सुरू, मंदिरातला हरिपाठ आता घरीच झाला सुरू, आजी आजोबांचेही आता युट्यूब झाला गुरु. माझ्यावरचा मायेचा हात आता मोबाईलवरच फिरतोय, माझ्यावरचा मायेचा हात आता त्या मोबाईलवरच फिरतोय. मला तो मायेचा स्पर्श अनुभवायचा आहे, देवा मला मोबाईल व्हायचंय. जेवतानाही लागते रोज मोबाईलची संगत, आपण तो मोबाईल घेऊन जेवताना बघतो आता, जेवतानाही लागते रोज मोबाईलची संगत, उरलीच कुठे आता ती पंक्तीतली गंमत. गप्पा नाही, गोष्टी नाही, नाही कुठली चर्चा, गप्पा नाही, गोष्टी नाही, नाही कुठली चर्चा, भावना संवेदनांनी वळवला आता व्हॉट्सअपकडे मोर्चा. मला माझ्या घरातलं घरपण परत मिळवायचंय, मला माझ्या घरातलं घरपण परत मिळवायचंय. देवा मला मोबाईल व्हायचंय, देवा मला.